आनंदाची बातमी आजच इथं सांगतो मी देवळामध्ये, पत्रकार बांधव पण आहेत, तुम्हाला पण सांगतो. सातत्यानं तुळजापूर रस्त्याचा पण मी विषय करत होतो, त्याला सुद्धा आजच ती सात तारखेला टेंडर फ्लॅश झाला, आज माझ्या हातात कागदपत्र मिळाली, त्याला सुद्धा तीनशे शेहेचाळीस कोटी एकाहत्तर लाख रुपये मंजूर झाले. आणि आई जगदंबेला जे पायी जाणारा आपला भक्त होता त्यांच्या पायाला खडे टोचायचे, परंतु दहा मीटरचा रस्ता पूर्ण बार्शीपासून शेलगावपासून तो तुळजापूर पंचेचाळीस किलोमीटरचा एकाच वेळेस रस्ता या ठिकाणी शासनानं मंजूर केला, त्याचं टेंडर पण काढलं आणि येणाऱ्या पुढच्या एक दोन चार महिन्यामध्ये त्या रस्त्याच्या कामाला पण सुरुवात होते. अशा रीतीनं ज्या पद्धतीनं सोलापूर रस्ता आपला छानपैकी झालेला आहे, धाराशिवचा रस्ता झालेला आहे, त्याच पद्धतीनं तुळजापूर रस्ता पण होतोय. आणि देवीच्या चरणी तो रस्ता आज लोकार्पण करण्याचं टेंडर मी या ठिकाणी जाहीर करतो आणि त्याही रस्त्याला मंजुरी मिळाली आहे. आणि भविष्यकाळामध्ये भगवंताच्या देवीच्या क्षेत्राचा विषय असेल किंवा अन्य कुठल्या कामकाजातला विषय असेल, निश्चितपणानं आपण सगळ्या जनतेला बरोबर घेऊन या ठिकाणी काम करू. आज प्रत्येक योजना, प्रत्येक गोष्टी आपण या ठिकाणी नागरिकांपर्यंत, अतिवृष्टी असेल, सततचा पाऊस असेल, दुष्काळाचा सुद्धा आता सगळ्या शेतकऱ्याला मदतीचा हात मिळणार आहे. अशा रीतीनं माझ्या माहितीप्रमाणे कुठली एक योजना केंद्र सरकारची, राज्य सरकारची माझ्या हातातनं सुटते अशातला विषय कधी होत नाही. सातत्यानं शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्याचं काम असेल किंवा तालुक्यातल्या विकास कामाचं असेल, पिण्याच्या पाण्याचं असेल, शेतीच्या पाण्याचं असेल आणि आता उद्योगाचं, हे सगळेच विषय आपण हातामध्ये घेऊन अत्यंत जलद गतीनं काम या ठिकाणी करतोय.